ती गेल्यावरही त्याने तिच्यासाठी दररोज चहा बनवणं सोडलं नाही. ती नसताना तिची उशासुद्धा हलवला नाही. दररोज रात्री झोपताना तो तिला गुड नाईट म्हणायचा. कारण तिचं शरीर गेलं होतं, पण तिचं प्रेम अजूनही त्याच्या घरात श्वास घेत होतं. हे प्रेम होतं साक्षी आणि आरवचं. त्यांनी प्रेम केलं, लग्न केलं प्रेमाने, पण नियतीनं त्यांना फक्त काही वर्षाचीच साथ दिली आणि एका अपघातानं सगळं संपवलं. आज आपण ऐकणार आहोत त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत टिकलेल्या प्रेमाची अशी एक कहाणी जी तुमच्या हृदयाला स्पर्श करून जाईल. साक्षी एक चैतन्यमयी हसतमुख मुलगी, पुण्यातल्या एका कॉल सेंटरमध्ये काम करत होती. तिच्या डोळ्यात चमक होती आणि ओठांवर कायम हास्य. आरव थोडा शांत, कमी बोलणारा, पण मनाने प्रचंड प्रेमळ. त्यांचं जग खूप शांत होतं तोपर्यंत जोपर्यंत साक्षी त्याच्या आयुष्यात आली नव्हती. लंच ब्रेकमध्ये साक्षीला कॅफेटेरियात जागा मिळत नाही आणि ती आरवच्या समोर बसते. साक्षी हसत म्हणते, हे बघा, भात आणि आमटीसोबत खाल्लं तर चव दुप्पट लागते. आरव गोंधळून, "उम, हो, मी आजपासून लक्षात ठेवेन." त्या क्षणात दोघांमध्ये एक हास्याचं नातं निर्माण होतं. त्यानंतर रोजचं बोलणं, चहासोबत गप्पा आणि मग अचानक प्रेम. आरव म्हणतो, मी तुझ्यासाठी काहीही करीन, अगदी जग थांबवलं तरी. साक्षी म्हणते, माझं जग थांबलेच, पण तू नसशील तर. शेवटी दोघं लग्न करतात. मोठं नाही, पण प्रेममय. आई वडील फारसे सहमत नव्हते, पण त्यांचं प्रेम जिंकतं. ते छोट्याशा फ्लॅटमध्ये राहू लागतात. भिंती साध्या, पण मनं भरलेली. संध्याकाळी दोघं एका कपातून चहा पितात, चित्रपट बघतात, वाद घालतात, पण झोपतात एकमेकांच्या मिठीत. साक्षी म्हणते, तुझ्याशी लग्न केलं म्हणजे मी जिंकले सगळं. आरव म्हणतो, तू नसतीस तर मी हरलो असतो. एका रविवारी साक्षी आपल्या मैत्रिणीसोबत बाहेर जाते. ती हसत हसत निघते. केस मोकळे, गुलाबी टॉप आणि डोळ्यात तेज. आरव म्हणतो, गाडी हळू चालव, फोन नको चालवूस. साक्षी हसत हसत म्हणते, हो हो बाबा, अजून काही सूचना आहेत का? ती निघते आणि काही वेळात फोन येतो. साक्षीचा अपघात झाला, ती I C यूमध्ये आहे. आरवचं डोकं फिरतं. तो गाडी घेऊन हॉस्पिटलकडे वेड्यासारखा धावतो. I C यूमध्ये रक्तानं माखलेली साक्षी चेहरा ओळखूही येत नाही. डॉक्टर सांगतात, मेंदूवर गंभीर इजा आहे, वाचण्याची शक्यता खूपच कमी आहे.
आरव म्हणतो डॉक्टरांना, मी मी काहीही करीन, तिचा प्राण वाचवा डॉक्टर, ती माझं सगळं आहे. डॉक्टर म्हणतात, तुमचं दुःख समजतं, पण तिचा मेंदू प्रतिसाद देत नाही. तो तिचा हात घट्ट धरतो, डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत. मग साक्षी डोळे उघडते, थोडंसं हसते. साक्षी म्हणते, आरव, असं जाणं नव्हतं ठरवलं, माफ कर. आरव रडत रडत म्हणतो, गप्प, अजिबात गप्प, तू काहीच बोलायचं नाही, तुला काहीही होणार नाही. साक्षी म्हणते, बघ, तू अजूनही मला जपतोयस आणि मी हळूहळू निघतेय. आरव म्हणतो, तू नाहीच गेली, मी अजून तुला सोडणार नाही. साक्षी म्हणते, शेवटचा श्वास घेताना मी तुझंच नाव घेते आणि शेवटचा विचार तुझाच आहे. आणि ती निशब्द होते. तिचा हात सैल होतो. काही वर्ष झाली आहेत साक्षीला जाऊन, पण आरव अजूनही तिच्या उशा उशाशी झोपतो. तिचा एक कपड्याचा टॉप अजूनही वास घेऊन ठेवलेला आहे. दररोज सकाळी तो चहा बनवतो, दोन कप, एक स्वतःसाठी आणि एक तिच्यासाठी. तो म्हणतो, तू नसलीस तरीही घरात आहेस. तुझं हसणं, तुझं ओरडणं, तुझं प्रेम, माझा श्वास अजूनही तुझ्यासाठी चालतो. लोक म्हणतात ती गेली आहे, पण त्याच्यासाठी ती अजूनही त्याच्यात जिवंत आहे. साक्षी गेली, पण तिचं प्रेम आरवच्या हृदयात अजूनही जिवंत आहे. काही प्रेमकथा पूर्ण होत नाहीत, पण त्या अधुरेपणातच त्यांची खरी ताकद असते. तुमचंही असं कोणीतरी होतं का, जे गेलं पण आजही तुमच्यात श्वास घेतं? कमेंटमध्ये त्यांचं नाव लिहा आणि ही गोष्ट शेअर करा. कदाचित कुणाचं हरवलेलं प्रेम आज पुन्हा आठवणीत जिवंत होईल. तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर आपल्या Prem Ek Katha चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.